Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे. आपण अनेकदा ऐकतो की नाही की देव काशी, अयोध्या किंवा करवीरसारख्या पवित्र शहरांमध्ये राहतात.
हो, अगदी.
पण याचा खरा अर्थ काय? म्हणजे देव काय माणसांसारखे एखाद्या घरात किंवा शहरात राहतात का, की यामागे काहीतरी अधिक गहन, अधिक गूढ अर्थ आहे?
नक्कीच आहे.
आज आपण याच संकल्पनेचा सखोल शोध घेणार आहोत. देव एखाद्या ठिकाणी राहतो याचा अर्थ काय आणि तीर्थ, क्षेत्र व पीठ या शब्दामागील खरं आध्यात्मिक विज्ञान काय आहे, हे आज आपण उलगडूया.
नमस्कार. आणि तुम्ही जो प्रश्न विचारलात ना, तो खूप महत्वाचा आहे, कारण ही केवळ एक भावनिक किंवा प्रतिकात्मक गोष्ट नाही.
नाहीये.
अजिबात नाही. यामागे एक संपूर्ण मेटाफिजिकल म्हणजे आध्यात्मिक विज्ञान आहे. ही ठिकाणे केवळ दगडमातीची शहरे नाहीत, तर ती चैतन्याची जिवंत केंद्रे आहेत.
चैतन्याची जिवंत केंद्रे.
हो, ज्यांना आपण कॉन्शियसनेस हॉटस्पॉट्स म्हणू शकतो.
कॉन्शियसनेस हॉटस्पॉट्स हे खूप इंटरेस्टिंग आहे. पण या विषयावर पुढे जाण्याआधी मला वाटतं आपण देव या शब्दावर एकमत व्हायला हवं.
अगदी.
कारण जर देव म्हणजे आकाशात ढगांवर बसलेली दाढीवाली एक व्यक्ती असेल, तर ती व्यक्ती काशीतल्या एका गल्लीत कशी राहू शकते? तर या संदर्भात देव म्हणजे नेमकं काय?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला आहे. हीच सर्वात मोठी आणि मूलभूत संकल्पना आहे जी आधी स्पष्ट व्हायला हवी. देव म्हणजे मानवासारखी दिसणारी, आकाशात राहणारी व्यक्ती नाही.
नाही नाही.
सनातन परंपरेनुसार प्रत्येक देव हे एक तत्व आहे, एक कॉस्मिक प्रिन्सिपल.
एक तत्व.
हो, एक वैश्विक ऊर्जा असं समजा, जिचं स्वतःचं एक विशिष्ट कार्य आणि स्वरूप आहे.
म्हणजे जसं गुरुत्वाकर्षण एक तत्व आहे जे वस्तूंना खाली खेचतं, तसं.
अगदी तसंच. फक्त हे भौतिक तत्व नाही, तर चैतन्याचं तत्व आहे. उदाहरणार्थ, शिव हे विघटनाचे म्हणजे डिझोल्युशन आणि शुद्ध जाणीवेचे म्हणजे प्युअर अवेअरनेसचं तत्व आहेत.
हम्म.
ते सर्व गोष्टींना त्यांच्या मूळ स्वरूपात परत घेऊन जातात. भगवान विष्णू किंवा श्रीराम हे व्यवस्था, सुसंवाद आणि धर्माचे तत्व आहेत.
म्हणजे जे संतुलन टिकून ठेवतात.
अगदी. आणि महालक्ष्मी किंवा भैरवी ही शक्ती, समृद्धी
आणि जीवन ऊर्जेचं तत्व.
हो, जी निर्मिती आणि वाढीसाठी आवश्यक आहे.
म्हणजे हे आकाशातले देव नाहीत, तर ह्या वैश्विक ऊर्जा आहेत ज्या विश्वाच्या संचालनासाठी आवश्यक आहेत. Okay, let's unpack this. मग या ऊर्जा आणि अयोध्या किंवा काशीसारख्या विशिष्ट ठिकाणांचा काय संबंध? ही ऊर्जा तर सगळीकडेच असायला हवी, नाही का?
हो, ती सगळीकडेच आहे, पण तिची तीव्रता किंवा तिचं कॉन्सन्ट्रेशन सगळीकडे सारखं नसतं.
अच्छा.
जसं काही जमिनींमध्ये नैसर्गिकरित्या चुंबकीय शक्ती, मॅग्नेटिक पॉवर जास्त असते किंवा काही पर्वतांमध्ये नैसर्गिक प्रतिध्वनी, इको निर्माण होतो, त्याचप्रमाणे पृथ्वीवरील काही ठिकाणे एका विशिष्ट देवतेच्या तत्वाशी जुळणारी चेतनात्मक फ्रिक्वेन्सी म्हणजे कॉन्शियसनेस फ्रिक्वेन्सी उत्सर्जित करतात.
फ्रिक्वेन्सी म्हणजे जसं प्रत्येक रेडिओ स्टेशनची एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते ज्यावर आपण ट्यून इन करतो, तसं.
अगदी.
पण रेडिओ स्टेशन्स तर मानवनिर्मित आहेत.
तुम्ही म्हणताय की या भूमीची स्वतःची एक नैसर्गिक दैवी फ्रिक्वेन्सी आहे.
अगदी बरोबर. ती भूमी त्या देवतेच्या तत्वावर कंपन पावते, it vibrates. ती जागा त्या विशिष्ट वैश्विक ऊर्जेसाठी रिसेप्टिव्ह असते.
ओके.
उदाहरणार्थ, काशी ही भूमी शिवाच्या शुद्ध चेतनेशी जोडलेली आहे. तिथली स्पंदनं, तिथलं वातावरण शिवाच्या तत्वाशी मिळतं जुळतं आहे.
हम्म.
अयोध्या ही भूमी श्रीरामाच्या धर्मतत्वाच्या फ्रिक्वेन्सीवर कंपन करते. तिथे संतुलन, सुव्यवस्था आणि न्यायाची ऊर्जा जाणवते. आणि करवीर म्हणजे आपलं कोल्हापूर हे महालक्ष्मी भैरवी शक्तीचं एक प्रमुख केंद्र, एक महत्वाचा नोड आहे.
Here's where it gets really interesting. म्हणजे ही गोष्ट फक्त प्रतिकात्मक नाही, तर ही एक प्रत्यक्ष
प्रत्यक्ष घडणारी ऊर्जावान घटना आहे. ती भूमीच त्या देवतेचं चैतन्य धारण करते.
पण मग माझा पुढचा प्रश्न हा आहे की ही ठिकाणं जन्मतःच इतकी पवित्र आणि ऊर्जावान होती का, की त्यांना नंतर तयार केलं गेलं?
नाही, ती जन्मतः अशी नव्हती. काही ठिकाणी नैसर्गिकरित्या ऊर्जा जास्त असली तरी या स्थानांना हजारो वर्षांच्या तपस्येने, मंत्रोच्चाराने, यज्ञाने आणि सिद्ध पुरुषांच्या वास्तव्याने जागृत आणि प्रोग्रॅम केलं जातं.
प्रोग्रॅम केलं जातं.
हो, यांना आपण पृथ्वीच्या भूगोलातील चार्ज केलेल्या बॅटरी समजू शकतो.
चार्ज केलेल्या बॅटरी, ही कल्पना खूपच छान आहे. पण बॅटरी कालांतराने डिस्चार्ज होते. मग या ठिकाणांची ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी काही रिचार्जिंग प्रक्रिया असते का, की एकदा चार्ज केल्यानं ती कायम टिकते?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. या बॅटरी स्वयंचलित नाहीत, त्यांना सतत रिचार्ज करावं लागतं.
अच्छा, आणि ते कसं होतं?
तर तिथे होणाऱ्या नित्यपूजा, आरती, मंत्रपठण, यज्ञ आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिथे येणाऱ्या लाखो करोडो भक्तांची श्रद्धा आणि त्यांची चेतना.
लोकांच्या श्रद्धेमुळे.
म्हणूनच या परंपरा अविरतपणे सुरू ठेवल्या जातात.
म्हणजे ही एक द्विमार्गी प्रक्रिया आहे. भक्त आणि भूमी एकमेकांना ऊर्जा देतात.
हो, आणि ही स्थाने उगाच कुठेही वसलेली नाहीत, ती पृथ्वीच्या सूक्ष्म नाडी नेटवर्कवर.
नाडी नेटवर्क?
हो, सटल नाडी नेटवर्क्स, ले लाईन्सवर आणि भूचुंबकीय हॉटस्पॉट्सवर वसलेली आहेत. उदाहरणार्थ, तुम्ही करवीरचा उल्लेख केलात. करवीर हे केवळ महालक्ष्मीचं मंदिर नाहीये, तर ते एक श्री भैरवीनाथ सर्किट आहे.
श्री भैरवीनाथ सर्किट, हे थोडं अधिक विस्ताराने सांगाल का? हे खूपच फॅसिनेटिंग वाटतंय.
नक्कीच. याचा अर्थ तिथे केवळ महालक्ष्मीची श्री तत्वाची ऊर्जा नाही, तर तिच्यासोबत भैरवाची संरक्षक ऊर्जा आणि चौसष्ट योगिनींची सूक्ष्म ऊर्जा कार्यरत असते. ही सर्व ठिकाणे म्हणजे मुख्य मंदिर, ज्योतिबा आणि इतर शक्तिस्थळे ही एकमेकांना एका विशिष्ट भूमितीच्या जाळ्याने म्हणजे जिओमेट्रिक ग्रिडने जोडलेली आहेत.
अरे वा!
जेव्हा तुम्ही एका मंदिरात प्रवेश करता, तेव्हा तुम्ही नकळतपणे त्या संपूर्ण ऊर्जा मंडळाचा भाग बनता. हे एका अत्यंत शक्तिशाली आध्यात्मिक इलेक्ट्रिकल ग्रिडसारखं आहे.
Electrical grid?
हो, ऋषींचे ठसे आणि देवीची यंत्र त्या भूमीतच कोरलेली आहेत.
याच कारणामुळे अशा ठिकाणी ध्यान, प्रार्थना किंवा कोणताही आध्यात्मिक अनुभव अधिक सहजतेने आणि तीव्रतेने येतो, कारण तिथली ऊर्जा साधकाला मदत करते, त्याला वर उचलते.
हे चार्ज केलेल्या बॅटरीचं आणि इलेक्ट्रिकल ग्रीडचं उदाहरण खूपच प्रभावी आहे. पण मला एक प्रश्न पडतोय, आपण या ठिकाणांना वेगवेगळी नावं देतो, कधी तीर्थ, कधी क्षेत्र, तर कधी पीठ. हे फक्त समानार्थी शब्द आहेत की यांच्यात काही तांत्रिक फरक आहे?
नाही, हे समानार्थी शब्द नाहीत. यात एक सखोल तांत्रिक फरक आहे. ही एका पवित्र स्थानाची तीन स्तरांमधील रचना आहे.
तीन स्तर?
हो. सर्वात आधी तीर्थ. याचा शब्दशः अर्थ आहे जे पार करायला मदत करते.
काय पार करायला?
हे भौतिक जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील अंतर. तीर्थ हे एक क्रॉसिंग पॉइंट किंवा एक पोर्टल आहे.
हम्म
इथे साधक सामान्य चेतनेतून उच्च चेतनेकडे प्रवास करतो.
म्हणजे हे एक प्रवेशद्वार आहे.
हो. आणि यातली एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. भूमी पवित्र आहे म्हणूनच तिच्याशी संबंधित कथा निर्माण झाल्या आहेत.
अच्छा, उलटे नाही.
नाही, कथांमुळे भूमी पवित्र झालेली नाही. भूमी आधीपासूनच ऊर्जावान आहे. त्या ऊर्जेला, त्या अनुभवाला मानवी भाषेत समजवण्यासाठी आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी कथा, आख्यायिका निर्माण झाल्या.
हा खूप मोठा दृष्टिकोन बदल आहे. भूमी आधी येते, कथा नंतर. ठीक आहे, तर तीर्थ हे पोर्टल झालं.
हं.
आता दुसरा शब्द, क्षेत्र.
क्षेत्र याचा अर्थ आहे एक मैदान, अ फील्ड. पण हे भौतिक मैदान नाही, तर हे एक चैतन्याचे जिवंत ऊर्जा क्षेत्र आहे, a living energy field.
Okay.
जसं एखादं वायफाय झोन असतं, जिथे शिरल्यावर तुम्हाला इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळते, तसंच हे दैवी चेतनेचं क्षेत्र असतं. त्या क्षेत्रात प्रवेश करताच आपलं मन, आपली ऊर्जा प्रणाली त्या भूमीच्या चेतनेशी जोडली जाते. जसं की काशी हे शिवक्षेत्र आहे, तर करवीर हे शक्तिक्षेत्र.
आणि तिसरा शब्द, पीठ.
पीठ याचा अर्थ आहे आसन किंवा सिंहासन, अ सीट.
हां.
हे त्या देवतेच्या ऊर्जेचं पृथ्वीवरील सर्वोच्च केंद्र आहे, हायेस्ट कॉन्सन्ट्रेशन पॉइंट.
सर्वोच्च केंद्र.
हो.
हां.
याला आपण त्या ऊर्जेचे पॉवर स्टेशन किंवा सोर्स नोड म्हणू शकतो, जिथे त्या देवतेची चेतना सर्वात जास्त घट्ट आणि स्थिर आहे. म्हणूनच करवीर हे महालक्ष्मीच्या श्री तत्वाचे एक महत्वाचे पीठ मानले जाते.
अच्छा, म्हणजे हे असं आहे का की तीर्थ हे समजा विमानतळाचं प्रवेशद्वार आहे, क्षेत्र हे संपूर्ण विमानतळ परिसर किंवा तो वायफाय झोन आहे, आणि पीठ म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवर, जिथून सगळं नियंत्रण होतं आणि जिथे सर्वात जास्त शक्ती केंद्रित झालेली असते.
हम्म हो. अप्रतिम! तुम्ही अगदी अचूक पकडला आहे. हीच ती एका दैवी भूगोलाची संपूर्ण मेटाफिजिकल रचना आहे.
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. काही लोकांना विशिष्ट ठिकाणांबद्दल खूप ओढ का वाटते?
जणू काही ती जागा त्यांना बोलवत आहे. अनेकदा आपण ऐकतो की मला काशीला जायचं आहे किंवा मला केदारनाथ बोलवत आहे.
हो, बरोबर.
पण दुसरीकडे अनेक लोक अशा ठिकाणी जातात आणि त्यांना काहीच विशेष वाटत नाही. असं का होतं? त्यांची फ्रिक्वेन्सीच जुळत नाही म्हणून, की यात काही मानसिकतेचाही भाग आहे?
हा खूप गहन प्रश्न आहे. यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की बऱ्याचदा साधक त्या जागेला निवडत नाही.
तर?
तर ते क्षेत्र साधकाला निवडते. जेव्हा आपल्या आतल्या चेतनेची फ्रिक्वेन्सी, आपली आंतरिक स्पंदनं त्या भूमीच्या फ्रिक्वेन्सीशी जुळतात, तेव्हा आपल्याला त्या जागेबद्दल एक अनामिक ओढ वाटायला लागते. हे एक प्रकारचं रेझोनन्स आहे.
पण ज्यांना काहीच वाटत नाही त्यांचं काय?
त्याची अनेक कारणं असू शकतात. एक म्हणजे त्यांची चेतना त्या विशिष्ट फ्रिक्वेन्सीसाठी तयार नसते.
हां.
कदाचित त्यांची ऊर्जा प्रणाली बंद असते.
हो.
दुसरं म्हणजे ते केवळ पर्यटक म्हणून तिथे गेलेले असतात, साधक म्हणून नाही.
हो, ही शक्यता आहे.
त्यांची मानसिकता केवळ फोटो काढण्यापुरती आणि स्थळ पाहण्यापुरती मर्यादित असते. पण सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ही ठिकाणे निर्जीव नसून ती सजीव आणि बुद्धिमान क्षेत्रे आहेत, लिव्हिंग इंटेलिजंट फील्ड्स.
सजीव?
हो, जणू काही प्राचीन योगींनी भूमीचं रूप घेतलं आहे. ती जागा ठरवते की कोणाला अनुभव द्यायचा आणि कोणाला नाही.
म्हणजे त्या ठिकाणांची स्वतःची एक निवड असते.
हो, एक प्रकारे. म्हणूनच म्हटलं जातं की तुम्ही त्या ठिकाणी भेट देत नाही, तर ती ठिकाणे तुम्हाला भेट देतात. त्यांचं स्वतःचे एक हृदय आहे, श्वास आहे, एक स्मृती आहे आणि एक चेतना आहे.
अरे वाह!
जेव्हा तुम्ही एखाद्या क्षेत्रात प्रवेश करता, तेव्हा तुम्ही एका जिवंत दैवी ऊर्जेच्या शरीरात प्रवेश करत असता. म्हणूनच तिथे गेल्यावर प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव येतो. कोणाला प्रचंड शांती वाटते, कोणाला भीती वाटते, तर कोणाला पण घरी आल्यासारखं वाटतं.
हो, हे खरंय.
हे सर्व आपल्या आतल्या स्थितीवर आणि त्या भूमीच्या चेतनेशी आपल्या असलेल्या संबंधावर अवलंबून असतं.
तुम्ही त्या ठिकाणी भेट देत नाही, ती ठिकाणी तुम्हाला भेट देतात. हे खूपच सुंदर आहे. So what does this all mean? याचा अर्थ असा होतो की ही ठिकाणी केवळ पवित्र नाहीत, तर ती एक प्रकारची तंत्रज्ञान आहेत.
अगदी बरोबर. हीच अंतिम गोष्ट आहे. तीर्थ हे ऋषींनी मानवी चेतनेचे परिवर्तन करण्यासाठी डिझाईन केलेले एक आध्यात्मिक तंत्रज्ञान आहे, एक स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी.
Spiritual technology.
हो, जसं मंदिर एक यंत्र आहे, मूर्ती एक बॅटरी आहे, मंत्र एक फ्रिक्वेन्सी आहे, त्याचप्रमाणे एक पवित्र भूमी हे भूमिती, खगोलशास्त्र, प्राण, मंत्र आणि स्मृती या सर्वांना एकत्र करून बनवलेले एक वैश्विक यंत्र आहे.
आणि प्रत्येक यंत्राचा एक विशिष्ट उद्देश असतो.
हो, प्रत्येक स्थानाचा एक विशिष्ट उद्देश आहे. त्या स्थानाची ऊर्जा तुमच्या चेतनेवर एक विशिष्ट प्रकारे काम करते. अयोध्या तुम्हाला धर्माशी संरेखित व्हायला शिकवते.
धर्माशी संरेखित.
हो, तिथे गेल्यावर तुमच्यात सचोटी, नीतिमत्ता आणि कर्तव्याची भावना जागृत होते.
काशी तुम्हाला अहंकाराचा त्याग आणि मृत्यूच्या भीतीवर विजय मिळवायला शिकवते.
वैराग्य.
हो, तिथे गेल्यावर नश्वरतेची जाणीव होते आणि वैराग्याची भावना निर्माण होते. ती तुम्हाला मीपणाच्या पलीकडे घेऊन जाते. आणि करवीर तुम्हाला शक्ती जागृती, आसक्तीशिवाय समृद्धी आणि आंतरिक स्वातंत्र्याची शिकवण देते.
म्हणजे स्वतःच्या शक्तीची ओळख.
हो, ती भूमी तुम्हाला तुमची स्वतःची शक्ती ओळखायला आणि तिचा योग्य वापर करायला शिकवते. तुम्ही फक्त या ठिकाणी प्रवास करत नाही, तर ही ठिकाणे तुमचं आंतरिक ब्लूप्रिंट बदलतात.
तर अंतिम सत्य हे आहे की देव तिथे राहत नाहीत, तर त्यांचं चैतन्य तिथे स्थिर म्हणजे अँकर्ड झालेलं असतं.
अगदी.
ही ठिकाणे म्हणजे दरवाजे आहेत जिथे स्वर्ग पृथ्वीला स्पर्श करतो.
अगदी बरोबर. पृथ्वीवर अब्जावधी ठिकाणं आहेत, पण काही मोजकीच ठिकाणं आहेत जी दिव्य ग्रहांशी जोडलेली आहेत, ऋषींनी जागृत केली आहेत आणि जिथे हजारो वर्षांच्या तपस्येची ऊर्जा साठलेली आहे. अयोध्या, काशी आणि करवीर ही अशीच काही ठिकाणं आहेत. ती केवळ पोहोचण्याची ठिकाणं नाहीत, तर ती डोरवेज म्हणजे प्रवेशद्वार आहेत.
तर आज आपण पाहिलं की देव एखाद्या ठिकाणी राहतात ही संकल्पना किती गहन आहे. ही गोष्ट व्यक्तींबद्दल नसून ऊर्जा, फ्रिक्वेन्सी आणि चेतनेबद्दल आहे. ही पवित्र ठिकाणे म्हणजे आपल्या आतल्या आध्यात्मिक शक्तीला जागृत करण्यासाठी ऋषीमुनींनी तयार केलेली जिवंत, बुद्धिमान तंत्रज्ञानं आहेत.
आणि यातील सर्वात मोठं रहस्य हे आहे की आपण देवाला भेटायला तिथे जात नाही, तर आपल्या आतला देव जागा व्हावा म्हणून तिथे जातो.
वाह!
बाहेरील तीर्थ आपल्या आतल्या तीर्थाला जागृत करते आणि जेव्हा ती जागृती होते तेव्हा आपल्याला कळतं की खरी काशी, खरी अयोध्या आणि खरं करवीर आपल्या आतच आहे.
म्हणजे खरा प्रवास हा बाहेरच्या भूगोलातून आपल्या आतल्या भूगोलाकडे जाण्याचा आहे. पुढच्या लई जेव्हा तुम्हाला अशा एखाद्या स्थानाबद्दल ओढ वाटेल, तेव्हा हा विचार नक्की करा की ती जागा तुम्हाला का बोलवत आहे आणि तुमच्या आतलं कोणतं केंद्र जागं होण्याची वाट पाहत आहे.
अगदी.
आजच्या या ज्ञानाच्या तीर्थयात्रेतून जर आपल्याला काही नवीन दृष्टी मिळाली असेल आणि जर ही चर्चा आपल्या चेतनेच्या फ्रिक्वेन्सीशी जुळली असेल, तर ह्या विचारांना आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशी सखोल चर्चा आपल्यापर्यंत पोचत राहील. आणि कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा, तुम्हाला कोणत्या पवित्र स्थानाचा कॉल येतो आहे आणि का. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.